महाराष्ट्र शोककळात पोहोचलेले आहे. पिंपरी पेंढार ग्रामस्थांनी गाव बंद करून अजित पवार यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त केली आहे. आपण देखील या ठिकाणी जमला, कशा पद्धतीने अजित पवारांना भावपूर्ण आदरांजली असेल?
खऱ्या अर्थाने सकाळी एक महाराष्ट्राच्या दृष्टीने अतिशय वाईट बातमी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या कानावर पडली आणि ही बातमी ज्यावेळेस होत असताना आमचा जो मित्रपरिवार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील, यांनी आम्हाला फोन केले, पण त्याही गोष्टीवर आमचा विश्वास न राहता ज्यावेळेस असंख्य कार्यकर्त्यांचे मित्रपरिवाराचे फोन यायला लागले, अजितदादांचा विमान अपघात झाला, त्यात ते जखमी झालेले आहेत. नंतर एक 5-10 मिनिटात अशी बातमी समोर आली की आता अजितदादांचा दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. नक्कीच अजितदादांच्या जाण्यानं हा महाराष्ट्राला एक धडाडीचा नेता, सकाळी 5 वाजल्यापासून कामाची असणारी जी पद्धत जी अख्ख्या संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे, नक्कीच महाराष्ट्राचं यात भरपूर असं नुकसान तर झालेलं आहे. विशेष म्हणजे आपण ज्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादा गेली 15 ते 20 वर्षे या जिल्ह्याचे नेतृत्व करतात, त्यांचा असलेला कामाचा धडाका आमच्यासारखे युवक कार्यकर्ते या गोष्टीला प्रेरित होऊन अजितदादा, नामदार अजितदादा पवार साहेब हे आम्ही नेहमी अजितदादांना नेतृत्व मानलेलं आहे आणि अजितदादांसारखे कमी मी किती न म्हटले तरी हे होईल, पण पुणे जिल्ह्याचं नक्कीच एक जो आपण म्हणतो एक चाक असतं, ते चाक आता पडलेलं आहे आणि पुणे जिल्ह्यासाठी सर्वात मोठा ही एक शोककळा म्हणावी लागेल. अजितदादांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्र हा पोरका झालेला आहे. मी माझ्या आपल्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जुन्नर तालुका, पिंपरी पेंढार समस्त ग्रामस्थ, ग्रामपंचायत पिंपरी पेंढार, आमच्या गारुडिया पतसंस्थाच्या वतीने अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.